होतो. हं. आवडिचा मंत्र सांगितला सोपा, माझी या मनीचा जाणोनिया भाव, तो करी उपाव गुरुराव. सद्गुरू माझे, त्या सद्गुरूंनी मला आवडीचा मंत्र सांगितला, राम कृष्ण हरी. सापडविले वाटे जाता गंगा स्नाना, मस्तकी तो जाना ठेविला कर, भोजना मागते तूप पावशेर, पडिला विसर स्वप्न माझी. कोण? तुकाराम महाराज म्हणतात, स्वप्नात विसर पडला मला, तो स्वप्नात घडलं हे सगळं. काय? माझे श्रीगुरु आले, बाबाजी आपुले सांगितले नाम. आपलं नाव काय सांगितलं? बाबाजी सांगितलं. आणि मला मंत्र दिला, स्वप्नात दिला. अहो, आपल्याला प्रत्यक्षात देतात. प्रत्यक्षात दिलेला मंत्र तरी आपण म्हणत नाही गुरुचा. त्यांना तर स्वप्नात दिला आणि ते रात्रंदिवस म्हणत होते, म्हणून तुकाराम आकाश एवढा झालाय. काय आपण आहे तिथंच आहे. आपण आपल्यामध्ये काही बदल होत नाही. काय स्वप्नात दिलेला मंत्र त्याच्यावर श्रद्धा ठेवली.